अभिनेत्री Dnyanda Ramtirthkar तिच्या कामामुळे नेहमीच चर्चेत असते. ठिपक्यांची रांगोळी या मालिकेमधून घराघरात पोचलेल्या ज्ञानदाचे लाखो चाहते आहे. प्रेक्षकांची लाडकी अपू आता सिनेमामध्ये आणि ते सुद्धा मुख्य भूमिका साकारण्यासाठी सज्ज झाली आहे. तिच्या नव्या चित्रपटाची घोषणा गुढीपाडव्याच्या दिवशी करण्यात आली होती. Mumbai Local असं तिच्या आगामी चित्रपटाचं नाव आहे. तर हा चित्रपट अकरा जुलै रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. Mumbai Local ही खरं तर मुंबई आणि आसपासच्या परिसरात राहणाऱ्या लोकांची लाईफलाईन आहे. दररोज लाखो लोक लोकलने प्रवास करतात. या लोकलमध्ये अनेकदा मैत्री जुळते तर कधी प्रेमही जमतं. अशीच एक लोकलमध्ये खुलणारी प्रेम कहाणी असलेला हा चित्रपट असावा असा अंदाज आहे. तर ज्ञानदासह या चित्रपटात प्रथमेश परब, पृथ्वी प्रताप, वनिता खरात, अभिजित चव्हाण, संजय खापरे हे कलाकार सुद्धा या चित्रपटात झळकणार आहेत. या दरम्यान ज्ञानदाने धुरळा, दिलदोस्ती दुनियादारी, टवाळ या चित्रपटांमध्ये काम केलं आहे. सध्या ती स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये काव्या ही भूमिका साकारत आहे. याआधी तिने ठिपक्यांची रांगोळी या मालिकेत अपूर्वा साकारली होती. ज्ञानदाची नवीन मालिका सुद्धा खूपच चर्चेत आहे. याशिवाय विविध पुरस्कार सोहळ्यांना ज्ञानदाची स्टायलिश अंदाजातील हजेरी नेहमीच लक्षवेधी ठरते. ती तिच्या लुक्सकडे नेहमी लक्ष देते. तर ज्ञानदाला सिनेमात पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.